New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी पूर परिस्थिती पाहण्यासाठी आलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या दौऱ्यादरम्यान गाडी पुढे मागे घेण्यावरून खासदार धैर्यशील माने, राहुल आवाडे यांच्या वाहन चालकांची फ्री स्टाईल हाणामारी झाली. या घटनेची दिवसभर चर्चा रंगली होती. शहरात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी शनिवारी पालकमंत्री मुश्रीफ हे इचलकरंजीत आले होते. नदीतीरावरून पाहणी करून ते संपूर्ण लवाजम्यासह नाट्यगृहात येथील पूरग्रस्तांच्या छावणीत आले. या ताफ्यात खासदार धैर्यशील माने व राहुल आवाडे यांच्याही गाड्या होत्या. नाट्यगृहात वाहन पार्किंग करत असताना वाहन पुढे मागे घेत असताना दोन्ही वाहने एकमेकाला घासली. त्यावरून माने यांचा चालक योगेश पाटील व आवाडे यांचा चालक मनोज लाखे यांच्यात जोरदार शाब्दिक वाद झाला. शिव्यांची लाखोली वाहत या वादाचे पर्यवसान बेल्टने हाणामारी करण्यात झाले. त्यातून एकमेकांच्या अंगावर धावून जात कपडेही फाडण्यात आले. त्या ठिकाणी आलेल्या अन्य वाहनांच्या चालकांनी दोघांनाही बाजूला करत मारामारी सोडवली. मात्र या हाणामारीची दिवसभर शहरात चर्चा चांगलीच रंगली होती.